पुंडलीक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय नंबर 3, ओवी नंबर 51 ते 60. कर्मयोग. या कर्मयोगाच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद आपण ऐकणार आहोत. आणि आपुलिया चाडे अपादिले हे मांडे, की ते जिले कर्म सांडे ऐसे आहे. मनुष्य म्हणतो, मी माझ्या मर्जीने घरबार सोडला, कर्म सोडले, पण हे बोलणे अहंकाराने म्हणलेले आहे. खरं तर शरीर, मन, इंद्रिये जिवंत आहेत तोपर्यंत कर्म सोडणे शक्यच नाही. हे कर्म सोडणं म्हणजे जबाबदाऱ्या टाळणं नव्हे, तर अहंकार सोडणं आवश्यक आहे. हे वायाची सैरा बोलिजे, उकलू तरी देखोनी पाहिजे, परी ते जिता कर्मन तेजे विश्रांत मनी. की मी सर्व कर्म सोडले असे जो बोलले जाते ते फक्त हवेतले शब्द आहेत. वास्तवात पाहिलं तर कर्म कधीच सोडलं जात नाही. कोणत्याही परिस्थितीत की कर्म सोडणं शक्य नाही. की आम्हाला जीवन जगत असताना काय बोध घ्यायचा यातून, की रिकामे दावे न करता वास्तव जाणणे आवश्यक आहे आणि बोलून नव्ह तर ते आचरणात तुम्हाला आम्हाला दिसलं पाहिजे. जव प्रकृतीचे अधिष्ठान, तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन अपैसी असे. की जोपर्यंत शरीर आणि पृथ्वीचा आधार आहे तोपर्यंत सोडणे, टाकणे वगैरे कल्पना अज्ञानातूनच निर्माण होतात. आपल्या सर्व कृती या प्रकृतीच्या गुणांच्या आधारे घडत असतात. की अहंकार टाकून की हे समजून घ्यायला पाहिजे की आपण प्रकृतीच्या नियमाखाली आहात, की भगवान परमात्म्याच्या कृपेने हे जीवन तुमचं आमचं चाललंय आणि म्हणून जीवनामध्ये नम्रता फार गरजेची गोष्ट आहे. देके विहित कर्म जे तुले, ते सणे जरी ओसंडिले, तरी स्वभाव काय निमाले इंद्रियाचे. धर्माने सांगितलेली कर्म आपण टाळली तरी ती आपल्या इंद्रियाचा स्वभाव थांबत नाही. मन, डोळे, कान, शरीर यांची क्रिया ही स्वतःहून सुरूच राहते. म्हणजे कर्म टाळणे म्हणजे इंद्रियाचा स्वभाव बदलणे नव्हे. म्हणून कर्म योग्य पद्धतीनेच तुम्ही आम्ही जीवनामध्ये केलं पाहिजे.
शांग श्रवणी ऐकावे ठेले, की नेत्रीचे तेज गेले, हे नासारंध्र बुजाले परमळ नेगे. की कान ऐकणे थांबले आहे का? की डोळ्यांचं तेज गेलं आहे का? नाकात सुगंध जाणवत नाही का? असे जरी झाले तरी कर्म कसं काय थांबल? म्हणजे जोपर्यंत इंद्रिय सक्षम आहेत तोपर्यंत कर्म सोडण्याचा अहंकार निरर्थक आहे. ना तरी प्राण प्राणगती, की निर्विकल्प जाहली मती, की क्षुधातृषादियती खुंटलिया. श्वासोच्छवास थांबला आहे का? मन निर्विकार अवस्थेत आहे का? भूक तहान नष्ट झाली का? असे झाल्याशिवाय की शरीर कर्म थांबत नाही. आणि म्हणून जीवन असेपर्यंत कर्म करणं गरजेचं आहे. हे मान्य करणं खऱ्या अर्थानं ज्ञान आहे. हे स्वप्नावबोधू ठेले, की चरण चालो विसरले, हे असो काय निमाले जन्म मृत्यू. झोप जागृती आहे आणि फिरणं जन्म मृत्यू या गोष्टी थांबल्या आहेत का की नाही? मग कर्म थांबले असे कसे म्हणता? की जीवनाचा प्रवाह सुरू आहे तोपर्यंत कर्म आहेत आणि हेच सत्य आहे. हे न ठकेची जरी आता, तरी सांडिले ते काई, म्हणून कर्म त्यागू नाही प्रकृतीता. की वरील कोणतीही गोष्ट थांबली नाही तर मी कर्म सोडले असं म्हणणं चुकीचं आहे. प्रकृती असते तोपर्यंत कर्म करतोच. की खरा कर्मत्याग म्हणजे बाह्य कर्म न सोडता त्यातला अहंकार सोडणं, की हे खऱ्या अर्थानं म्हणता येईल. कर्म पराधीनपणे निपजतसे प्रकृती गुणे, एरी धरी मोकली अंत करणे वाहिजे वाया. की कर्म पूर्णपणे प्रकृतीच्या गुणांवर अवलंबून असते आणि साधकानं फक्त अंतःकरण शुद्ध आणि निर्मळ ठेवावं, कर्माचे ओझं मनावर घेऊ नये. देखे रथी आरुढिजे, मग जरी निश्चळा बैसिजे, तरी चळू होऊनी हिंडिजे परतंत्रा. जसे रथावर बसलेली व्यक्ती पुन्हा स्थिर बसली तरी ती रथ चालत असल्यामुळे ते पुढे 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 जाते आणि तशीच देह प्रकृती चालू आहे तोपर्यंत मनुष्यही कर्माला की भेट असतो. देह आहे, प्रकृती आहे, कर्म आहे, म्हणून कर्म करून त्यात अहंकार न ठेवणं हेच खऱ्या अर्थानं गरजेची गोष्ट आहे. आमचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.